नमस्कार. माननीय श्री एस.एम.देशमुख सर यांनी दिली छत्रपती संभाजीनगरला भेट. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडिया परिषदेचे राज्यव्यापी अधिवेशन दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकाजवळ असलेल्या संत एकनाथ नाट्यमंदिर या ठिकाणी होत आहे. या राज्यव्यापी अधिवेशनाच्या पूर्वी तयारीसाठी आज अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त माननीय श्री एस.एम.देशमुख सर, विश्वस्त माननीय शरद पावळे सरचिटणीस प्रा. सुरेश नाईकवाड, डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, परिषदेचे राज्य उपाध्यक्ष माननीय गणेश मोकाशी, छत्रपती संभाजीनगर मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, कार्याध्यक्ष कानिफ अन्नपूर्णा, सचिव प्रकाश भगनुरे, उपाध्यक्ष महादेव जामनिक, डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेश सदस्य जितेंद्र शिरसाट, डिजिटल मीडिया परिषदेचे बीड जिल्हा उपाध्यक्ष विश्वांभर मुळे व इतर पत्रकार बांधवांनी नियोजित संत एकनाथ रंगमंदिर, क्रांती चौक येथे भेट देऊन पाहणी केली. तसेच छत्रपती संभाजीनगर येथील पदाधिकाऱ्यांना या राज्यव्यापी अधिवेशनाबाबत माननीय श्री एस.एम.देशमुख सर यांनी मार्गदर्शनही केले.